एका वेड्या माणसाच्या वेडेपणामुळे 1953 साली एअर इंडिया इंटरनॅशनल आणि इंडियन एअरलाइन्स या दोन खाजगी कंपन्यांचं राष्ट्रीयकरण झालं. या राष्ट्रीयकरणानंतर भारत अमेरिका, भारत युरोप, भारत मध्य आशिया असा विमान प्रवास आणि दळणवळण सुरू झालं, व्यापार सुरू झाला. याच राष्ट्रीयकरणामुळे भारताचा ध्वज आणि प्रतिष्ठा जागतिक पटलावरती पोचली. या वेड्या माणसाचा वेडेपणा इथेच थांबला नाही, तर त्याने आणखीन एक वेडेपणा केला आणि HAL सारख्या कंपनीची निर्मिती केली. याच HALनी नंतर विमान निर्मिती, विमान रिपेरिंग, वैमानिकांना प्रशिक्षण, विमान बनवणाऱ्या लोकांना प्रशिक्षण अशा विविध गोष्टी ह्या देशामध्ये केल्या. या वेड्या माणसामुळे सर्वसामान्य माणूस, मध्यमवर्गीय माणूस विमान प्रवासाची स्वप्न पाहू लागला. जर ह्या माणसाने असा वेडेपणा केला नसता तर काल विमान वाहतूक क्षेत्रामध्ये एकाधिकार स्थापन करणाऱ्या इंडिगोसारख्या कंपनीला जनतेला आणि सरकारला वेठीस धरण्याची संधीच मिळाली नसती. परंतु देशाच्या प्रगतीसाठी, भारताला स्वयंपूर्ण करण्यासाठी वेडेपणा करणारा पंडित जवाहरलाल नेहरूंसारखा हा माणूस हाच ह्या सर्व गोष्टींसाठी कारणीभूत ठरलेला आहे. त्यामुळे ह्या माणसाने भारताला स्वयंपूर्ण करण्यासाठी जो काही वेडेपणा केला तो ह्या देशासाठी शहाणपणाचा निर्णय जरी ठरला असला तरी आजचं सरकार हे प्रत्येक गोष्टींसाठी नेहरूंनाच जेव्हा जबाबदार धरत आहे तेव्हा कदाचित इंडिगोनी जे काही केलं, भारतातील असंख्य नागरिकांना, भारतातील हवाई प्रवास करणाऱ्या असंख्य प्रवाशांना सरकारला वेठीस धरून त्यांनी ह्या देशामध्ये जो काही हाहाकार मागच्या काही दिवसांमध्ये उडवून दिला त्यासाठीही कदाचित नेहरूच जबाबदार असतील. नेहरूंसारखी मोठी कामं ज्यांना करता येत नाही ते खोट्या टीका करून नेहरूंना छोटं बनवण्याचा प्रयत्न नेहमीच करतात. परंतु यातून नेहरूंसारखा देशाप्रती वेड असणारा माणूस, देशाच्या प्रगतीसाठी वेडेपणा करणारा माणूस याचं मोठेपण काही छोटं होत नाही, एवढं मात्र नक्की. जय हिंद, जय महाराष्ट्र.